अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत, आज आहे होळी पौर्णिमा, पण सावधान, या दिवशी चुकूनही खाऊ नका या दोन भाज्या. आज होळीत अर्पण करा या वस्तू. आजच्या या व्हिडिओमध्ये होळी कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, त्याचबरोबर या दिवशी होळी कशी साजरी करावी, होळी करताना होळीमध्ये आपल्याला अशी एक वस्तू टाकायची आहे, त्याचबरोबर आपल्याला या होळीच्या दिवशी काही भाज्या म्हणजे 3 भाज्या खायच्या नाहीत. तर होळीच्या पौर्णिमेला आपल्याला एक अतिशय प्रभावी असा मंत्र म्हणायचा आहे, त्याने आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतील, आपल्या आयुष्यातील आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील, तसेच होळीच्या पूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ घेऊन येईल, जेव्हा अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुमच्याकडून कोणत्याही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग आज आपण पाहणार आहोत की कोणत्या वस्तू आणि होळी पौर्णिमा ही कशी साजरी करण्यात येईल. 24 मार्चला सकाळी 9:54 पौर्णिमा सुरू होते आणि 25 मार्चला दुपारी 12:29 पौर्णिमा असणार आहे. अशावेळी धर्मशास्त्रानुसार होळी पौर्णिमा ही 24 मार्चला साजरी केली जाणार आहे. म्हणजेच होळीच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घरोघरी नैवेद्य म्हणून पुरणपोळी बनवली जाते. 25 मार्चला सोमवारी या दिवशी रंगांचे उधळण करण्यात येणार आहे. या दिवसाला धुलिवंदन असं देखील म्हटलं जातं. तर काही भागात रंगाची उधळण जी आहे ती रंगपंचमीच्या दिवशी करण्यात येते. कोकणात 15 दिवस हा उत्सव साजरा केला जातो. तसेच होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आहे, म्हणून आपल्याला होळीची पूजा करायची आहे की नाही किंवा होळी साजरी करायची का नाही, तर पहा या दिवशी चंद्रग्रहण जरी असलं तरी ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, म्हणून आपल्याला कोणतेही नियम लागू पडत नाहीत किंवा आपल्याला चंद्रग्रहणाचा वेध सूतक पाळायची गरज नाही. आपण नेहमी जशी होळी साजरी करतो त्याचप्रमाणे तुम्हाला ही होळी यावर्षी देखील साजरी करायची आहे. तर चंद्रग्रहण आहे ते भारत सोडून इतर देशांमध्ये दिसणार आहे. अशा प्रकारे यावर्षी ज्याप्रमाणे होळी साजरी करतो त्याच प्रकारे तुम्हाला ही होळी साजरी करायची आहे. काही नियम आपण पाळायची गरज नाही. होळी आहे या दिवशी होळी दहनाचा शुभ मुहूर्त आहे तो पंचांगानुसार 24 मार्चला रात्री 11 वाजून चालू होणार आहे.
आणि रात्री 12 वाजून 27 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर आपल्याला पूजा देखील याच वेळेत करायची आहे. यावर्षी वेळ आहे तो फक्त 1 तास 14 मिनिटांचा आहे. त्यामुळे आपल्याला होळीची पूजा आहे ती त्याच वेळेमध्ये करायची आहे. यावर्षी होळीची पूजा करण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते म्हणजे कच्चा कापूस, गव्हाचे झुपके, ऊस इत्यादी गोष्टी आपण या होळीच्या पूजेमध्ये पूजा साहित्यामध्ये वापरणार आहोत. तर आपल्याला होळीची पूजा करण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात त्या सर्वसाधारण वेगवेगळ्या ठिकाणी काही वेगवेगळ्या परंपरा असतात. त्यानुसार आपण या वेगवेगळ्या गावातील वेगवेगळ्या परंपरानुसार आता तुमच्या गावात कोणत्या वस्तू वापरल्या जातात त्या वस्तू देखील तुम्ही घेऊ शकता. असा वस्तूंमध्ये वेगवेगळा बदल होऊ शकतो. आता तुमच्याकडे जशी प्रथा असेल त्या प्रत्येकानुसार तुम्हाला या वस्तू घ्यायच्या आहेत आणि होळीची पूजा करायची आहे. आता मी तुम्हाला सांगेन की आपल्याला या होळीमध्ये अशी कोणती एक वस्तू टाकायची आहे जी वस्तू तर आपण होळीमध्ये टाकली तर पहा आपल्या घराची प्रगती होते, आपल्या घरामध्ये सुखशांतीही नांदत असते आणि आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. तर पहा, तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की होळीमध्ये नारळ टाकतात, परंतु हा नारळ टाकताना अनेक प्रकारच्या चुका आपण करतो. तर आपल्याला जो नारळ आहे तो नारळ सुका नारळ घ्यायचा आहे, कारण की होळीमध्ये पाणी असलेला नारळ टाकत नाहीत. त्यासाठी आपल्याला पाणी नसलेला नारळ हा होळीमध्ये किंवा तुम्ही खोबऱ्याची वाटी देखील टाकू शकता. होळीमध्ये नारळ टाकल्यामुळे आपल्या घरातील सगळ्या कटकटी, क्लेश, भांडणे, नकारात्मकता नष्ट होते. त्यासाठी आपल्याला होळीमध्ये नारळ टाकायचे आहे. नारळ हा बिनसोललेला टाकायचा, सोललेला नारळ टाकायचा नाही. याशिवाय ऊस देखील होळीमध्ये टाकतात. तर ऊस टाकत असताना ऊसाला जी हिरवी देठ असावी आणि ऊसाला हिरवी देठ असावी त्यासहित ऊस आपल्याला होळीमध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला वाळलेला ऊस किंवा ऊसाचा तुकडा आपल्याला होळीमध्ये टाकायचा नाही. जर ऊस टाकल्यानंतर काही वेळाने आपण तो काढून घेणे जर शक्य असेल तर काढून घ्या आणि घरातील सगळ्या व्यक्तींनी प्रसाद म्हणून तो ऊस आणि जे खोबरं आहे किंवा जो नारळ आहे ते तुम्हाला प्रसाद म्हणून खायचा आहे. यामुळे आपल्यावरती होळी देवतेची कृपा राहील. होळीची कृपा आपल्या कुटुंबावर, आपल्या कुटुंबातील व्यक्तींवर होत असते. आपल्या घरातील रोगराई देखील निघून जाते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. तर घरामध्ये एकोपा टिकून राहतो, घरातील क्लेश भांडणे दूर होतात. त्यामुळे तुम्हाला होळीमध्ये या दोन वस्तू टाकायच्या आहेत आणि होळी पेटल्यानंतर काही वेळानंतर तुम्हाला या बाहेर काढून घ्यायच्या आहेत आणि घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायच्याच आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही नियम देखील पाळायचे आहेत. या दिवशी चुकूनही काही भाज्या आपल्याला खायच्या नाहीत. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला चुकूनही मद्यपान करायचं नाही, मांसाहार करायचा नाही, अंडी, मटण, मासे, चिकन असे पदार्थ आपल्याला या दिवशी खायचे नाहीत. तर या दिवशी सकाळी सुद्धा तुम्हाला मांसाहार करायचा नाही किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्हाला या पदार्थांचे सेवन करायचे नाही, कारण होळीची पूजा जरी केली असली तरी देखील होळीचा कोणताही लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्यासाठी आपल्याला या वस्तू या दिवशी खाऊ नयेत. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे आपल्याला या दिवशी भोपळा अजिबात खायचा नाही किंवा कापायचा देखील नाही. तर बघा, या दिवशी पौर्णिमा देखील आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी भोपळ्याचे सेवन केलं जात नाही आणि या दिवशी भोपळा कापला सुद्धा जात नाही. त्यासाठी तुम्ही घरामध्ये भोपळ्याची भाजी करायची नाही. तर भोपळा म्हणजे कोणता, तर दुधी भोपळा. आपल्याला या दिवशी भोपळ्याचं सेवन करायचं नाही. याशिवाय या दिवशी लाल भोपळ्याला, ज्याला आपण डांगर असं देखील म्हटलं जातं, तर लाल भोपळ्याचे देखील सेवन करायचं नाही किंवा लाल भोपळा देखील आपल्याला या दिवशी कापायचा नाही. तर या दोन भाज्या आपल्याला खायच्या नाहीत किंवा कापायच्या नाहीत, तसेच सेवनही करायच्या नाहीत किंवा लाल भोपळा देखील आपल्याला या दिवशी कापायचा नाही. तर होळीच्या दिवशी घरामध्ये पुरणाची पोळी ही बनलीच पाहिजे. होळीच्या दिवशी पोळीला अत्यंत महत्त्व आहे आणि आपण जो होळीला नैवेद्य दाखवतो तो होळीला पुरणाच्या पोळीचाच नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्याला 2, 5 किंवा 7 अशा संख्यांमध्ये होळीला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला पोळी बनवल्यानंतर गाईला देखील एक पोळी खायला घालायची आहे. त्या गोष्टीमध्ये थोडंसं तूप देखील घाला. त्यानंतर ही जी पोळी आहे ती तुम्ही आवर्जून गाईला खायला घाला. या दिवशी जर तुम्ही गाईला पुरणाची पोळी खाऊ घातली तर साक्षात माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होते. आणि आपल्याला माहीतच आहे की गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवता वास करतात आणि जेव्हा तुम्ही या दिवशी गाईला पोळी खाऊ घालता त्यावेळी 33 कोटी देवांची कृपा तुमच्यावरती होत असते. याच्या सगळ्या मनोकामना देखील पूर्ण होत असतात. आता होळीच्या दिवशी आपल्याला काही मंत्र देखील म्हणायचे आहे, तर काही मंत्राचा जप देखील तुम्ही या पूजा करताना, होळीची पूजा करताना केला तर नक्कीच होळीच्या देवतेची कृपा तुमच्यावर होत असते. तुम्हाला ओम होलिकाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अतिशय सोपी पद्धत आहे पण खूप प्रभावी आहे. यामुळे तुम्हाला अत्यंत पुण्यप्राप्त देखील होईल. दिवशी तुम्हाला मासिक धर्म असेल, सूतक असेल तर तुम्हाला होळीची पूजा करता येणार नाही, परंतु तुम्हाला ते जे काही मंत्र सांगितलेले आहेत त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्यामुळे नक्कीच तुम्हाला पूजेचं पूर्ण फळ हे मिळू शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीचा शुभ मुहूर्त, होळी कशी साजरी करावी, होळीला चंद्रग्रहण पाळावे की नाही, त्यानंतर होळीला कोणता नैवेद्य दाखवावा, या दिवशी कोणत्या दोन वस्तू पूर्णपणे वर्ज्य कराव्यात, अशी बरीच माहिती आज या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगितली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samarth.